बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सुरज चव्हाण यांच्यावरती राष्ट्रवादीने नवी जबाबदारी दिली, याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत सुनील तटकरे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
एक असं आहे, जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्याबद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सुरज चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे.
परंतु अंजली दमानिया म्हणतात की तेवीस दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार पलटले म्हणून.
एक असं आहे की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा अधिकार असतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. एक असं आहे की शेवटी प्रत्येक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा साधन ते वृत्त सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने, कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रिया प्रतिक्रिया उमटल्या जातीलच. एक असं आहे, जी घटना घडली ती कशामुळे घडली त्याबद्दलच्या इमिजिएट प्रतिक्रिया ज्या द्यायच्या होत्या मी त्याच वेळेला दिल्या. त्या घडलेल्या घटनांची मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी केला. त्याच्या अनुषंगाने राष्ट्रीय कार्याध्यक्षांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा त्या ठिकाणी घेतला. शेवटी घडलेल्या घटनेच्याबद्दल त्यांना जी शिक्षा द्यायची होती ती दिलेली आहे. गेले अनेक वर्ष सुरज चव्हाण सुद्धा पक्षाच्या संघटनेमध्ये काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपने त्यांच्यावरती प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी विचारपूर्वक त्या ठिकाणी दिलेली आहे.
परंतु अंजली दमानिया म्हणतात की तेवीस दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार पलटले म्हणून.
एक असं आहे की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा अधिकार असतो आणि प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचे त्यांचे निर्णय घेण्याचा सुद्धा लोकशाहीमध्ये अधिकार असतो. पक्षाच्या वरिष्ठ कोर ग्रुपने त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. एक असं आहे की शेवटी प्रत्येक, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येक संघटनेला आपापले मत मांडण्याचा निश्चित त्या ठिकाणी अधिकार आहे. घटना घडली त्याचा साधन ते वृत्त सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ ग्रुपने, कोर ग्रुपने हा त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे स्वाभाविकपणाने क्रिया प्रतिक्रिया उमटल्या जातीलच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.